नमस्कार, मी विनायक फंड, आम्ही निफाडकर या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. मित्रो, परमपूज्य तुकाराम बाबा विद्यालय श्री क्षेत्र खेडले या ठिकाणी गुरुपौर्णिमेनिमित्त सन 1983-84च्या इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी एक अनोखी गुरुपौर्णिमा साजरी केली. या ठिकाणी स्नेह मेळावा स्वरूपात जो गुरुपौर्णिमा उत्सव साजरा केला, या त्यावेळी तत्कालीन शिक्षक श्रीयुत गिरी सर असतील, Shinde sir, Salgude Nana, Gite sir, Bhagwat sir, Ghumare sir, Giri sir, Desale sir, Thakare sir अशा पद्धतीने जवळजवळ 9 ते 10 शिक्षक उपस्थित होते. त्या शिक्षकांचा या विद्यार्थ्यांनी ट्रॅक्टरमधून चांगल्यापैकी पुष्पवृष्टी करत मिरवणूक काढली. त्याचप्रमाणे विद्यार्थिनींनी त्यांचं पाद्यपूजन करून एक प्रकारे गुरुवंदना केली. या गुरु शिष्यांचा हा जो स्नेहमेळावा अतिशय सुंदर रीतीने पार पडला. यावेळी कोळगाव, श्रीक्षेत्र खेडले, सांगवी, ब्राह्मणवाडे, झुंगेबेट, करंजी, सारोळे, रुई, धारणगाव येथील सर्व विद्यार्थी सहकुटुंब उपस्थित होते आणि दिवसभर हा चाललेला हा जो सोहळा आहे तो अक्षरशः दृष्ट लावेल असाच संपन्न झाला. तर चला आपण बघूया हा स्नेह मेळावा.
नमस्कार, मी चित्रा कुलथे शहाणे सर्वांचं स्वागत करते आणि आजचा जो गुरुपौर्णिमेनिमित्त जो कार्यक्रम ठेवलेला आहे, इयत्ता 10वी 83-84ची जी बॅच आहे, सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी सर्व इथे जमा झालेले आहे आणि त्यांचा सर्वांना एकत्र करून जो आनंद एकमेकांना इतक्या वर्ष 40 वर्षानंतर आम्ही भेटणार आहोत, त्यानिमित्त सर्वांनाच आनंद होत आहे. त्या आनंदात सर्वांनी द्विगुणित करावा असे मी सर्वांना विनंती करते. परमपूज्य योगीराज तुकाराम बाबा यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यनगरीत हा जो कार्यक्रम ठेवलेला आहे त्याचा सर्वांनी आनंदाने लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करते.
नमस्कार, मी सौमीरा अनिल खालकर घोटेकर. आजच्या या पवित्र अशा सोहळ्याला गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून गुरुजनांचा सत्कार होण्यासाठी आम्ही सर्वजण सहकुटुंब सहपरिवार येथे उपस्थित आहोत. तर आम्ही सर्वजण पूर्ण दिवसभर आज या कार्यक्रमाचा आनंद लुटणार आहोत. या कार्यक्रमासाठी सर्व दूर दूरवरनं सर्व मित्र मैत्रिणी, सर्व शिक्षक, गुरुजन वर्ग येथे उपस्थित आहेत. धन्यवाद.
मी दत्तू रामनाथ खुळे. आमची इयत्ता 10वीची 83-84ची बॅच आम्ही सर्व दहावीचे विद्यार्थी जवळजवळ 40 वर्षांनंतर गुरुपौर्णिमेचं औचित्य निमित्त साधून आम्ही सहकुटुंब सहपरिवार ही एक महिन्या ते 2 महिन्यापासून तयारी करून सर्व फॅमिली सहित आलेलो आहे. इथं आलो आम्ही म्हणजे परमपूज्य तुकाराम बाबा पीटी विद्यालय खेडले झुंगे येथील पटांगणात सर्व आम्ही असं संचार जसं पूर्वी दहावीला होतो तसा एक अनुभव आहे फॅमिली सण. सर्वांना इतकं चांगलं वाटतंय, म्हणजे 40 वर्षानंतर सर्व एकत्र आलेले आहे, सर्वांना असं इतका आनंद झालेला आहे. आम्ही ते आनंद दिवसभर आता त्याच्यानंतर आम्हाला जे गुरुजन वर्ग होता ना दहावीला शिकवायला, त्यांच्याशी आम्ही सर्वांशी कॉन्टॅक्ट करून सर्वांना इथे आमंत्रित केलेलं आहे. त्याच्यात Bhagwat sir, Shinde sir, Salgude sir, Gite sir असे जवळजवळ सर्व सरांशी कॉन्टॅक्ट घालून सर्व सरांचं गुरुजनांचं आम्ही पूजन वगैरे करून सर्वांचे आभार मानून कार्यक्रमाचा आनंद घेणार आहोत. जय माऊली, परमपूज्य तुकाराम बाबा विद्यालय केले जय.
नमस्कार, मी रामराव घुमरे. आज या पवित्र गुरुपौर्णिमेच्या दिवशी आमचे जे गुरुजन आहे आज आमच्या विनंतीला मान देऊन इथं हजर झाले. त्यापैकी आमचे घुमरे सर, सालगुडे नाना, शिंदे सर, निकम सर हेच गुरुजन वर्ग इथं आलेत आणि त्यांनी आम्हाला सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत. 40 वर्षानंतर आमचा हा सगळ्यांचा योग आला आहे आणि त्याचे साक्षीदार आमचे आज 50 लोक सगळे बरोबर आहेत आणि सगळे आम्ही आज त्याचा आनंद लुटणार आहोत. आणि आमच्या जे प्रमुख आहेत दत्तू खुळे, चित्रा कुलथे, त्याच्यानंतर मीरा घोटेकर, मी स्वतः, सुखदेव घोटेकर, रंगनाथ शंकरपाळ यांनी जे अपार कष्ट घेतले त्या कष्टाला आज फळ आलंय आणि आम्ही सर्वजण इथे एकत्र आलो. सगळ्यांचे आभार आणि गुरुजनांचं स्वागत.
आज गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा म्हणजे महर्षी व्यासांची जन्मोत्सव सगळीकडे भारतात साजरा केला जातो आणि ही आपली हिंदू धर्माची संस्कृती आहे की गुरुचं पूजन, गुरूंचं आठवण, गुरूंच्या उपदेशाची माहिती ही सगळीकडे पोहोचली पाहिजेत. आणि त्यानिमित्ताने आज आपण 40 वर्षानंतर खेडले झुंगे या गावामध्ये जेव्हा आम्ही नोकरी करत होतो त्यावेळेसचे इयत्ता 10वीला असणारे सर्व विद्यार्थी त्यांनी खरं हे एकत्र आणलेलं आहे. त्यांच्या या मोठ्या सहभाग त्यांचा असा आहे की त्यांनी त्या सगळ्यांना एकत्र आणलं आणि तेही सगळे एकत्र झालेत. यामुळं आज आम्हाला 40 वर्षानंतरही पुन्हा पहिल्या 1983 सालापासून तिथे त्यावेळेस सर्व्हिस करतो असं वाटत आहेत आणि आपण अजून बाहेर गेलो असं वाटतही नाही, त्याच प्रांगणामध्ये आहोत. त्यामुळे इथेच कुठे आपण बसत होतो, कुठे आपण बॉल मारत होतो, कुठे आपण खडून फळ्यावर लिहित होतो, हे सगळं जागृत झालेलं आहे. केवळ याला कारणीभूत हे सगळं विद्यार्थी यांनी गुरुपूजनाच्या निमित्ताने म्हणजे खरं म्हणजे तसं जर म्हटलं तर कबीर महाराजांनी म्हटलं होतं की जर आपल्या समोर गुरु आणि देव दोघं जर आले तर आपण कोणाचं दर्शन घ्यावं? गुरु गोविंद जब सामने आहे तो की काके लागू पाय, असे त्यावेळेस त्यांनी म्हटलेलं होतं. आणि तसेच ही स्थिती आहेत. हे सगळे आम्ही गुरुच नाही तर हे सगळे गुरुच आहेत, कारण आता हे इतरांचे गुरु आहेत. म्हणजे ही गुरुची शिष्याची परंपरा आहे. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्रतयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष ओळाला गहिनी प्रती, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवा सार चोदविले. या सगळ्या विश्वामध्ये माऊलींनी ह्या ज्ञानाचा प्रसार केला आणि त्यातलेच हे सगळे साक्षीदार तुम्ही आम्ही. आता विद्यार्थी आणि शिष्य हे नातं नाहीये, तुम्ही सुद्धा गुरु आहात. त्यामुळं कारण दत्ताने अनेकांना गुरु केलेले आहेत. जरी तुम्ही विद्यार्थी म्हणून त्यावेळेस असाल पण आजही तुम्ही गुरु आहात. तुमच्याकडून हा प्रसंग शिकायला मिळाला, म्हणजे आज तुम्ही गुरु झालात आमचे. कारण हे एकत्र आणणं यासाठी सुद्धा हे गुरु पण घ्यावं लागतं. आणि त्यामुळं या निमित्ताने आपण सर्वांनी खरं म्हणजे मी या सगळ्या विद्यार्थ्यांना आणि सगळ्या त्या काळातले सगळे आमचा अनुभव जागृत करणारी सगळी जी मंडळी आहेत यांचा मी खरावर ऋण व्यक्त करतो आणि आशीर्वादही देतो. धन्यवाद.
40 वर्षाच्या आठवणींना उजाळा देणारा हा कार्यक्रम विद्यार्थ्यांनी घडवून आणला, याबद्दल मी त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. बोला सर.
40 ते 42 वर्ष पूर्वी या संस्थेमध्ये, या शाखेमध्ये जो जिव्हाळा होता तोच आमच्या या विद्यार्थ्यांनी आजही दाखवला, त्याच्याबद्दल धन्यवाद देतो.
मी श्री घुमरे NC या ठिकाणी या विद्यालयामध्ये माझी नोकरीची सुरुवात झाली 1981 ते 84 पर्यंत मी या ठिकाणी उपशिक्षक म्हणून काम केलं. आणि माझ्या समवेत आज या कार्यक्रमासाठी जे शिक्षक उपस्थित आहे त्यामध्ये प्रत्येकाची ओळख मी या ठिकाणी करून देतो. हे आहे निकम सर, हे BSc B.Ed आणि माजी मुख्याध्यापक या शाळेचेच, ते आता रिटायर झालेले आहेत. त्यानंतर गणिताचे एक चांगले ख्यातनाम शिक्षक म्हणून गीते सरांचा उल्लेख करावा लागेल. मी स्वतः क्रीडा शिक्षक श्री घुमरे NC. त्यानंतर या ठिकाणी या विद्यालयाचे गणिताचे तज्ज्ञ म्हणून त्यांचा नाव उल्लेख होता, प्रशंसा त्यांची केली जायची असे भागवत सर. त्यानंतर ते नाशिकला D.Ed कॉलेजमध्ये ते प्राध्यापक म्हणून रुजू झाले, आता प्राचार्य झाले, नंतर ते आता रिटायर झालेले आहेत. त्यानंतर के D Shinde sir हे देखील या ठिकाणी हिंदी आणि संस्कृत या विषयाचे चांगले ज्ञात असे विषय शिक्षक होते. त्यानंतर इंग्रजीचे आमचे सालगुडे नाना हे देखील या ठिकाणी त्यांनी 10 वर्ष नोकरी केली आणि अतिशय त्या विषयामध्ये त्यांचा हातखंडा होता. त्यानंतरचे शेवटचे देसले सर हे देखील इंग्रजीचे प्राध्यापक होते. त्यानंतर ते मराठा हायस्कूल या ठिकाणी शिक्षक म्हणून त्या ठिकाणी त्यांचं बदली झाली आणि नंतर ते D.Ed कॉलेजला देखील त्यांनी काम केलेलं आहे. तर अशा प्रकारे या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व शिक्षक आणि विद्यार्थी यांच्या समेत आजचा हा कार्यक्रम संपन्न होत आहे.
आपला बहुमूल्य वेळ देऊन आपण सर्वांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी पुनश्च एकदा सर्वांचे अभिनंदन करते. गुलाबाचे फूल उमलू दे जीवनाच्या मार्गात, गुलाबाचे फूल उमलू दे जीवनाच्या मार्गात, तुमच्या चेहऱ्यावर हास्य कायम राहू दे, तुमच्या चेहऱ्यावर येऊ दे आनंदाची लाट, तुमच्यासाठी हीच प्रार्थना कायम राहू दे हृदयात, कायम राहू दे हृदयात. धन्यवाद.
मी सौ मीरा अनिल खालकर. माझ्या शाळेतील नाव मीरा धोंडू घोटेकर.
आजच्या या पवित्र अशा सोहळ्याला आजच्या या पवित्र अशा सोहळ्याला व्यासपीठावर विराजमान सर्व गुरुजनांना वंदन, सर्व मान्यवरांना वंदन आणि येथे उपस्थित माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना नमस्कार.
माईक जवळ धरा, माईक जवळ.
तर आज मला खूप आनंद होत आहे की आपण ज्या दिवसाची आतुरतेने वाट बघत होतो तो दिवस आज सोनेरी पहाट घेऊन उगवला आहे. आणि आपल्या कार्यक्रमाची सुरुवात खूप असं भव्य दिव्य ढोल ताशा मंगलमय वातावरणात सुरुवात झाली.